Nagpur Umred road स्थित बहादुरा नगर पंचायत अंतर्गत नवनाथ नगर में नवनाथ मंदिर में हर साल की तरह इस साल भी दत्त जयंती के उपलक्ष्य में विविध सांस्कृतिक कार्यक्रमों का आयोजन किया गया। कार्यक्रम का आयोजन मध्य प्रदेश के सिवनी नाग जोशी समाज संगठन के अध्यक्ष मनोज कुमार कश्यप की अध्यक्षता में हुई और नागपुर के नाथ जोगी समाज के अन्य कार्यकर्ता और कार्यकर्ता, उनके परिवार के सदस्यों ने भी पूरा सहयोग दिया और जयंती का उत्सव बड़े धूमधाम से मनाया गया और मंदिर कमेटी की ओर से महाभंडारे का आयोजन किया गया था।
मी स्वागत करीत आहे. त्यांना भगवा दुपट्टा देऊन त्यांचा मान वाढवावे. मी राहुलला विनंती करतो, राहुल जाधवला. हा, मनीष जाधव या, या. हा, पकड. इथे उपस्थित धन्यवाद मंच. हो. मी सारंगभाऊ साखरे यांना विनंती करतो की ते प्रकाशभाऊ कोकाटे यांना मान देतील आणि पुष्पगुच्छ देण्याची कृपा करावी. नरेशभाऊ जाधव यांनी पण मंचावर येण्याची कृपा करावी. यांचंही स्वागत. मी साहिल जाधव याला विनंती करतो की त्यांनी नरेशभाऊ जाधव यांचं स्वागत करावे. त्यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करीत आहे. गीताबाई जाधव, रीना कोपरकार, प्रीतीताई पुंडेकर, वीणा कोकाटे, वर्षा भुजाडे, स्मिता शिंदे, सविता माळवे, सपना साखरे, सुचिता पुंड, तुलेशा नानवट.
आपण खूप वेळचे इथं बसलेले आहात, आपण थकले पण आहात.
अध्यक्षपणा सगळ्यांनी एकमताने होकार दिला. एकदा जोरदार टाळ्या. त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला की आम्ही नवीन कार्यकारिणी बनवली, परंतु आम्ही पुराण्या कार्यकारिणी कधीच विसरणार नाही. 1986चे इतिहास आपल्याला आनंदरावनी सांगितला, कोण कोण अध्यक्ष झाले, कोण कोण अध्यक्ष होते. याच्यानंतर ही कार्यकारिणी फक्त 3 वर्ष राहील. 3 वर्षानंतर पुन्हा अध्यक्ष कोण होईल याची 3 वर्षानंतर आपण त्याची माहिती घेऊ. पण ज्यांनी 1100 रुपये दिले आहे ते फक्त 3 वर्षासाठी सदस्य याची बी नोंद करून घेणं गरजेचं आहे. मी एकदा 1100 रुपये दिले, मी आजीवन समाजाचा सदस्य नाही हे गृहीत धरा. नाहीतर मी 1100 रुपये दिले का मी जीवनभर समाजाचा सदस्य राहिलो असं नाही, पण ते समाजाचे मार्गदर्शक, समाजासाठी.
दयानाथ नानवटकर आणि सौ शारदाताई नानवटकर यांचा सत्कार होत आहे इथे यांच्यातर्फे. आणि आमचे अध्यक्ष खूप जोरदार आहे, त्यांनी अतिशय अतिशय हार्डवर्क करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल त्यांचा आभार. आणि आमचा बाजूचा घर वांगरेताई यांच्या मंदिराला सतत मदत असते, त्यांचंही हार्दिक अभिनंदन. आणि या एरियात राहणारे वाघमारेजी, पवार साहेब, जाधव साहेब, सर्व परिवारातील नाथ बांधव, त्यांचंही हार्दिक अभिनंदन. राजूभाऊ वाघमारे आमच्या मध्ये उपस्थित आहे, त्यांच्या स्वागताकरता मी बनसोड साहेबांना सांगतो, अनिलजी बनसोड. श्रीकांत भाऊ बनसोड उपस्थित आहे, यांचं स्वागत करता मी आमचे आवडते विजूभाऊ कुंडेकर आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ मान्यवर. वर वधू परिचय करता आपण आपसामध्येच बोलू शकतात. ज्यांचे मुलं असेल आणि ज्यांच्या मुली असेल त्यांनीच विचारपूस करावे.
किंवा आपण मंचावर येऊन आपल्या मुला मुलीबद्दल माहिती देऊ शकता किंवा रजिस्टरवर तुम्ही नोंद करू शकता. आपल्याकडे रजिस्टर ठेवलेलं आहे, त्या रजिस्टरवर नोंद करा आणि आम्ही तुम्हाला माहिती देऊ. जर तुमची नोंद रजिस्टरवर असेल तर आम्ही तुमच्या मुलांकरता मुलीची माहिती देऊ आणि मुलींकरता मुलांची माहिती देऊ. जे योग्य असेल ते आम्ही काढू. आणि ज्यांना वाटत असेल की आम्ही मंचावर येऊन बोलू, तर त्यांना सादर आमंत्रित आहे ते मंचावर. कृपया मंचावर येण्याची कृपा करावी.